नमस्कार मित्रांनो, गणित बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण नातेसंबंध म्हणजे रिलेशनशिपचा भाग दुसरा पाहणार आहोत. यापूर्वीचा पहिला भाग पाहिला नसेल तर पहिला भाग पाहून घ्या. तर आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपण प्रश्न पहिला आणि आपल्या नातेसंबंध रिलेशनशिप व्हिडिओमधला प्रश्न सहावा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, एका कुटुंबामध्ये दोन भाऊ, त्याच्या दोन बायका व त्याचे दोन भावाला दोन दोन मुले व तीन तीन मुली आहेत, तर त्या कुटुंबात एकूण स्त्रियाची संख्या किती? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. पहा, एका कुटुंबामध्ये पहा दोन भाऊ आहेत, एका कुटुंबामध्ये दोन भाऊ आहेत, त्यांच्या दोन बायका, पहा दोन बायका, त्याच्यानंतर त्या दोन भावाला दोन दोन मुले, त्या दोन भावाला दोन दोन मुले आहेत आणि तीन तीन मुली आहेत. याचा अर्थ आता हे जे काही दोन बायका आहेत, या दोन बायकाला हिला तीन मुली आणि हिला तीन मुली, किती झाले रे मित्रांनो? 3 आणि 3 6, 3 आणि 3 6 मुली. त्याच्यानंतर काय म्हणते, त्या कुटुंबामध्ये एकूण स्त्रिया किती? आता दोन भावाच्या दोन बायका आणि त्याच्या तीन तीन मुली, त्यांच्या तीन तीन मुली किती झाले? 3 आणि 3 6 आणि 2 8, म्हणजे त्या कुटुंबामध्ये एकूण 8 स्त्रिया असणार आहेत. ऑप्शन क्रमांक 2 होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा, सीताचे मामा गीताच्या पप्पाला भाऊजी म्हणतात, तर गीताची आई सीताच्या मामाची कोण? पहा, महत्त्वाचा प्रश्न काय म्हणते पहा, सीताचे मामा, ही झाली सीता, ही झाली सीता. आता काय म्हणते सीताचे मामा, याचा अर्थ सीताला आई असणार, ही झाली सीताची आई, ही झाली सीताची आई. आता मामा होण्यासाठी आईला भाऊ पाहिजे, मग हा झाला तिच्या आईचा भाऊ, म्हणजे तिचा झाला मामा. ठीक आहे, काय म्हणते पहा, सीताचे मामा गीताच्या पप्पाला, सीताचे मामा आता गीताच्या पप्पाला काय म्हणतात? भाऊजी म्हणतात. तर गीताची आई तर सीताच्या मामाची कोण? आता पहा सीताचे मामा, आता सीताचे मामा गीताच्या पप्पाला, आता ही झाली गीता, ही झाली गीता, ही झाली गीता. आता गीताचा हा झाला पप्पा, गीताचे झाले पप्पा, भाऊजी म्हणतात. आता सीताचे जे काय मामा गीताच्या पप्पाला कोण म्हणतात? मामा म्हणतात. गीताच्या पप्पाला कोण? भाऊजी म्हणतात. गीताच्या पप्पाला भाऊजी म्हणतात. तर गीताची आई म्हणजे मग ह्या गीताची, ही झाली गीता, गीताची आई सीताच्या मामाची कोण? तर सीताच्या मामाची लागणार बहीण. सीताच्या मामाची कोण लागणार? बहीण. कारण की मला सांगा, आता हा जर याला भाऊजी म्हणत असेल, ठीक आहे, याला जर हा भाऊजी म्हणत असेल म्हणजे गीताच्या पप्पाला जर भाऊजी म्हणत असेल तर म्हणजे याचा अर्थ मित्रांनो हे जे काही सीताचे जे काही मामा आहेत, सीताच्या मामाला दोन बहिणी असणार आणि या ठिकाणी ही जी काही गीता आहे, गीताला काय म्हणते, गीताच्या पप्पाला भाऊजी म्हणतात, गीताच्या पप्पाला भाऊजी म्हणतात. याचा अर्थ गीताच्या पप्पाची जी काही बायको आहे ती याची कोण बहीण असणार, तेव्हाच तर तो याला भाऊजी म्हणणार. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी काय म्हणतात, तर सीताच्या मामाची ती कोण, तर सीताच्या मामाची ती असणार बहीण. ऑप्शन क्रमांक 3 होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर पहा, मला मीराला म्हणाली, माला मीराला म्हणाली. आता माला काय म्हणाली पहा मीराला. माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची आई माझी आजी लागते, तर मीरा मालाची कोण? मीरा मालाची कोण? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला. पहा प्रश्न काय म्हणतो या ठिकाणी, प्रश्नावर थोडंसं लक्ष द्या. आता पहा माला, ही झाली माला, ही झाली पहा माला, ही झाली माला. माला कोणाला म्हणाली पहा, माला मीराला म्हणाली. माला कोणाला म्हणाली? मीराला. मीरा माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची आई. आता हिचा हा झाला भाऊ, हा झाला हिचा भाऊ, ही झाली भावाची पत्नी, ही झाली भावाची पत्नी, ही झाली पहा भावाची पत्नी. मग काय म्हणते, माला मीराला म्हणाली, माला मीराला म्हणाली. पहा माला मीराला काय म्हणाली, माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची, पत्नीची आई ही हिची आई, म्हणजे हिच्या भावाची कोण झाली? सासू. तुझ्या पत्नीची आई, तुझ्या पत्नीची आई माझी आजी लागते, म्हणजे हिची कोण लागते? ही आजी लागते. म्हणजे मालाची कोण लागते? ती आजी लागते. ठीक आहे. तर मीरा मालाची कोण? आता मला सांगा, ही जर हिची आजी लागत असेल, ही जर हिची आजी लागत असेल, हे दोघं जर नवरा बायको जर असतील, म्हणजेच मित्रांनो आता या ठिकाणी जर पाहिलं तर माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची आई, तुझ्या भावाच्या म्हणजे हिच्या मीराच्या भावाच्या पत्नीची आई, पत्नीची आई माझी आजी लागते, तर मीरा मालाची कोण? तर मीरा मालाची असणार मित्रांनो या ठिकाणी, मीरा मालाची कोण असणार? तर मीरा मालाची या ठिकाणी असणार. या ठिकाणी पहा थोडंसं लक्ष द्या. तर पहा आता या ठिकाणी काय म्हणतंय, थोडंसं लक्ष द्या. पहा मी ही झाली माला, ही झाली आपण माला. आता माला कोणाला म्हणाली? मीराला म्हणाली. आता माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या म्हणजे मीराचा भाऊ, मीराचा भाऊ आणि याची पत्नी, याचीही काय झाली? पत्नी, याची झाली पत्नी. आता हे पत्नीची झाली आई, म्हणजे याची कोण झाली? सासू. आता ही जी काय आई आहे ना, काय म्हणते पहा, माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची ही आई माझी कोण लागते? म्हणजे हिची कोण लागते? तर हिची लागते आजी, आजी, हिची कोण लागते? आजी. म्हणजेच मला सांगा, हिची जर आजी लागत असेल तर साहजिक आहे मित्रांनो, हा जो काय भाऊ आहे आणि जे काय हे दोघं झाले नवरा बायको, आणि हे माला काय झाली, यांचं अपत्य झालं, म्हणजे यांची काय झाली? ही मुलगी झाली. कारण की या दोघांची मुलगी होईल तेव्हाच तर ही हिची आई लागेल. कारण की पाय याच्या पत्नीला आई म्हणते, याच्या पत्नीला आजी म्हणते, म्हणजे त्याचा अर्थ आपल्या आई, आपली आजी कोण असणार? तर मित्रांनो एक तर आपल्या वडिलाची आई ही आपली कोण असणार? आजी असणार. किंवा आपल्या आईची आई ही आपली कोण असणार? आजी असणार. म्हणजेच पहा, याच्या पत्नीची आजी म्हणजे हिच्या आईची ही आई आहे, म्हणजे हिची कोण झाली? ही आजी झाली. मग हिची जर आजी झाली, हा जर हिचा वडील झाले असतील आणि वडिलाची बहीण, वडिलाची बहिणीची कोण लागणार? ती लागणार आत्या. मग काय म्हणते आपल्याला, तर मीरा मालाची कोण? तर मीरा मालाची आहे आत्या. मीरा मालाची कोण आहे मित्रांनो? आत्या. कारण की पहा, मीरा पहा, माला मीराला म्हणाली तुझ्या भावाच्या म्हणजे मीराचा भाऊ आणि भावाची पत्नी आणि त्या पत्नीची आई ही कोण लागते? मालाची आजी लागते. मालाची कोण लागते? आजी लागते. मग मालाची जर आजी लागत असेल तर हे मालाचे जावई असणार आहेत. हे मालाचे कोण हे आईचे त्या तिच्या आईचे हे जावई असणार आहेत. हे दोघं झाले नवरा बायको. माला झाली या दोघांची मुलगी आणि आपल्या वडिलाची बहीण म्हणजेच पहा मालाचे जे काही वडील कोण आहेत? हे मीराचे भाऊ आहेत. मग मीराचे भाऊ जर असतील आणि मालाचे जर वडील जर असतील, साहजिक आहे मित्रांनो वडिलाची बहीण आपली कोण लागते? आत्या. म्हणून या ठिकाणी पहा आत्या असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. 9 नंबरचा प्रश्न पहा, शेजारचा माणसाचा परिचय करून देताना एक स्त्री म्हणाली त्याची बायको माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे, तर ती स्त्री त्या माणसाची कोण? अतिशय महत्त्वाचा प्रश्न. हा प्रश्न तलाठी भरतीला विचारलेला प्रश्न आहे. काय म्हटलेले पहा, शेजारच्या माणसाचा परिचय करून देताना एक स्त्री म्हणाली. आता ही जी काही स्त्री, आपण ही स्त्री म्हणू, ही स्त्री आपण ही फिमेल, ठीक आहे. आता ही स्त्री काय म्हणेल पहा, आता हा शेजारचा झाला व्यक्ती, हा झाला व्यक्ती. या व्यक्तीचा परिचय करून देताना स्त्री काय म्हणाली, त्याची बायको म्हणजे ह्या व्यक्तीची बायको, या व्यक्तीची बायको माझ्या आईची म्हणजे हिच्या आईची, ही झाली हिची आई, या व्यक्तीची बायको माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे, म्हणजे तिच्या अर्थ ही स्वतःही एकच आहे. मग हिच्या आईला एकुलती एक हीच मुलगी असेल आणि हा व्यक्ती या ठिकाणी काय म्हणते, तर त्या स्त्रीची बायको म्हणजे या व्यक्तीची बायको, ही जी काय बायको आहे म्हणजेच मित्रांनो ती व्यक्ती असणार या स्त्रीची, या व्यक्तीची कोण असणार, तर ती बायको असणार पत्नी. म्हणजेच या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं का? या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुमच्या लक्षात आले असेल. या ठिकाणी पहा, शेजारच्या माणसाचा परिचय करून देताना एक स्त्री म्हणाली. आता ही जर स्त्री जर पाहिली, थांबा तुम्हाला व्यवस्थित सांगतो. ही स्त्री, आता ही स्त्री काय म्हणाली पहा, ही स्त्री म्हणाली त्याची बायको म्हणजे या व्यक्तीची बायको, हा जो काही व्यक्ती तुम्हाला दिसत आहे या व्यक्तीची बायको म्हणजे याची ही झाली बायको, याच्या बायकोची आई पहा, याच्या बायकोची आई, याच्या बायकोची आई एकुलती एक मुलगी आहे, म्हणजे काय याच्या बायकोची आई. शेजारच्या माणसाचा परिचय करून देताना एक स्त्री म्हणाली त्याची बायको म्हणजे या व्यक्तीची बायको, या व्यक्तीची बायको माझ्या आईची म्हणजे हिच्या आईची. आता हिच्या आईला जर एकुलती एक मुलगी असेल तर ती स्वतः तीच असणार. मग स्वतः ती जर असणार तर हा व्यक्ती त्या स्त्रीचा कोण असणार मित्रांनो? नवरा असणार. म्हणजे त्या व्यक्तीची स्त्री कोण झाली? पत्नी झाली, बायको झाली. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर या ठिकाणी एकुलती एक मुलगी जर म्हणलं जर नसतं तर ही याची कोण झाली असती? मेहुणी झाली असते. हे लक्षात ठेवा. या ठिकाणी पण काय म्हणलं, माझ्या आईची एकुलती एक मुलगी म्हणजे ती स्वतः तीच बोलत आहे, हे लक्षात ठेवा. एकुलती एक हा शब्द आल्याच्यानंतर थोडंसं कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं आहे, ठीक आहे.
10 नंबरचा प्रश्न, अ स्त्री ब स्त्रीला म्हणाली तू माझ्या सुनेची मुलगी आहेस, तर अ ही ब ची कोण? पहा, अ स्त्री ब स्त्रीला म्हणाली. आता पहा, अ स्त्री ही झाली अ स्त्री, अ स्त्री ब स्त्रीला म्हणाली, या ब स्त्रीला काय म्हणाली पहा, अ स्त्री ब स्त्रीला म्हणाली तू माझ्या सुनेची, म्हणजे ही झाली आता अ स्त्रीची ही जर सून असेल, तू माझ्या सुनेची मुलगी, सुनेची मुलगी याचा अर्थ हिची कोण झाली? ही नात झाली, सरळ सरळ आहे ना. आता सुनेची मुलगी याचा अर्थ, आता पहा सुनेची मुलगी याचा अर्थ मला सांगा, तुमची झाली ही, आता उदाहरणार्थ ही तुम्ही स्वतः धरा, ही झाली मित्रांनो तुमची आई आणि तुमच्या आईची झाली सून, आईची झाली सून. ठीक आहे, मग मला सांगा तुमच्या आईची सून म्हणजे तुम्ही तुमच्या या हिचे कोण असणार? या व्यक्तीची असणार आई आणि ह्याचे कोण असणार मित्रांनो? सासू. म्हणजे सासू आणि सासूची म्हणजे या जे काही आजी आहे तुमच्या आजीची तुमची आई कोण झाली? सून झाली. मग तुमची सून जे तुमच्या आजीची सून ही तुमची कोण असणार? आई असणार. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी काय म्हणते पहा, अ स्त्री ब स्त्रीला म्हणाले तू माझ्या सुनेची मुलगी आहे, तू माझ्या सुनेची मुलगी आहे, म्हणजेच मित्रांनो याचा अर्थ ती सासू झाली. ती सासू म्हणत आहे तू माझ्या सुनेची मुलगी आहे, म्हणजे या ठिकाणी तर अ स्त्री तर ब ची कोण, अ स्त्री ब ची कोण, तर ती झाली मित्रांनो या ठिकाणी झाली आजी. कोण झाली मित्रांनो? आजी. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, शेजारच्या व्यक्तीची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली त्याचे वडील माझ्या वडिलाच्या एकुलते एक मुलीचे सासरे आहेत, तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीशी नाते काय? पहा या ठिकाणी काय म्हणते, शेजारच्या व्यक्तीच्या परिचय करून देताना एक स्त्री म्हणाली. आता ही स्त्री काय म्हणाली पहा, हा झाला शेजारचा व्यक्ती. आता थोडंसं आपण खाली घेऊयात, थोडंसं आपण खाली घेऊयात. ही झाली स्त्री, हा झाला शेजारचा व्यक्ती, हा झाला शेजारचा व्यक्ती. आता या व्यक्तीचा परिचय करून देताना ती स्त्री काय म्हणले पहा, त्याचे वडील म्हणजे या व्यक्तीचे झाले वडील, हे झाले वडील, या व्यक्तीचे वडील, या व्यक्तीचे वडील माझ्या वडिलाच्या, आता हिचं झालं हिचे वडील, हे हिचे वडील झाले पहा, हे हिचे वडील झाले पहा, त्याचे वडील माझ्या वडिलाच्या एकुलत्या एक मुलीला, मुलीचे सासरे, म्हणजे ही झाली याची एकुलती एक, ही स्वतः मुलगी झाली आणि एकुलती एक मुलीचे कोण झाली? सासरे झाले. मग मला सांगा, हा जर हिचा सासरा लागत असेल आणि ह्या सासऱ्याचा हा जो काही मुलगा असेल, हा सासऱ्याचा ह्या जो काही मुलगा असेल आणि पहा काय म्हणते पहा, वडिलाच्या एकुलते एक मुलीचे सासरे आहेत, एकुलच्या एक मुलीचे सासरे, तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीशी नाते काय? मग मला सांगा आता पहा, या ही जी काही स्त्री आहे या स्त्रीचे हे झाले वडील, या स्त्रीचे हे झाले वडील आणि हा जो काही व्यक्ती आहे ह्या व्यक्तीचे हे झाले वडील, म्हणजे या व्यक्तीचे वडील या स्त्रीचे जर सासरे असतील तर हा व्यक्तीचा कोण असणार? हा व्यक्तीचा असणार पती. म्हणजे हे कोण झाले मित्रांनो? दोघं नवरा बायको झाले, नवरा बायको. हा कोण? नवरा बायको म्हणजे पती पत्नी झाले. नवरा बायको झाले म्हणजे कोण झाले? पती पत्नी. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता.
12 नंबरचा प्रश्न, समोरच्या व्यक्तीकडे बोट दाखवत वासुदेव म्हणाला की, पहा वासुदेव काय म्हणाला, तुझा मुलगा हा माझ्या मुलाचा काका आहे, तर त्या व्यक्तीचे अन वासुदेवचे नाते काय? आता पहा वासुदेव काय म्हणते, वासुदेव हा झाला मित्रांनो वासुदेव. आता समोरच्या व्यक्तीकडे बोट दाखवत वासुदेव म्हणाला, हा झाला समोरचा व्यक्ती, हा झाला पहा समोरचा व्यक्ती. आता या समोरच्या व्यक्तीकडे बोट दाखवत वासुदेव काय म्हणाला, तुझा मुलगा म्हणजे याचा अर्थ याचा मुलगा, ह्या व्यक्तीचा मुलगा, ह्या व्यक्तीचा मुलगा हा माझ्या मुलाचा, हा म्हणजे वासुदेवच्या मुलाचा, हा वासुदेवचा मुलगा, वासुदेवच्या मुलाचा कोण लागतो? काका लागतो. म्हणजेच काय म्हणते पहा, समोरच्या व्यक्तीकडे बोट दाखवत वासुदेव म्हणाला, हा वासुदेव म्हणाला तुझ्या मुलाचा म्हणजे याच्या मुलाचा, याच्या मुलाचा तुझा मुलगा हा माझ्या मुलाचा काका लागतो, म्हणजे याचा मुलगा, याचा मुलगा माझ्या मुलाचा कोण लागतो? काका लागतो. म्हणजे हा जर याचा काका लागत असेल, हा जर याचा काका लागत असेल म्हणजेच हा जो काही व्यक्ती तुम्हाला दिले हा व्यक्ती कोण असणार? तर हा व्यक्ती याच्या वडिलाचे वडील असणार. म्हणजे मित्रांनो त्याचे कोण असणार? ते वडिलाचे वडील असणार. म्हणजे त्याचे कोण असणार? हे आजोबा असणार. कोण असणार? त्याचे आजोबा असणार. बरोबर आहे ना? कारण की पहा वासुदेव, हा वासुदेव काय म्हणत आहे पहा, वासुदेव व्यक्तीचा परिचय करून द्या. हा झाला व्यक्ती, या व्यक्तीचा परिचय करून द्या म्हणाला काय, याचा मुलगा म्हणजे ह्या व्यक्तीचा मुलगा, हा व्यक्तीचा मुलगा म्हणजे या व्यक्तीचा जो काय हा मुलगा आहे याच्या मुलाचा कोण लागतो? याच्या मुलाचा, याच्या मुलाचा कोण लागतो? याच्या मुलाचा लागत आहे काका, याच्या मुलाचा लागत आहे काका. मग याच्या मुलाचा जर काका लागत असेल तर याचा अर्थ हे झाले याचे वडील, हे वडील जर याचे होत असतील आणि हा जर याचा मुलगा याला जर काका म्हणत असेल तर म्हणजेच काकाचे वडील हे आपले कोण असणार? आपले कोण असणार मित्रांनो? काकाचे वडील आपले असणार आजोबा. बरोबर आहे ना? काकाचे वडील आपले कोण असणार? आजोबा. काकाचे वडील म्हणजे आपल्या वडिलाचे वडील म्हणजे ते कोण झाले? आपले आजोबा. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर राधिकाच्या मामाचा मुलगा आनंद आहे, तर आनंदची आई राधिकाची कोण, अशा स्वरूपाचा प्रश्न. राजीवची झालं तर राधिकाची कोण, कारण की इथं काय म्हणले पहा, राधिकाच्या मामाचा मुलगा. आता मित्रांनो पहा या ठिकाणी ही झाली राधिका, ही झाली राधिका. आता राधिकाच्या मामाचा मुलगा याचा अर्थ ही झाली राधिकाची आई. मामा होण्यासाठी आईला भाऊ पाहिजे, ही झाली आई, ही झाली राधिकाची आई आणि हा झाला राधिकाच्या आईचा भाऊ म्हणजे राधिकाचा हा झाला मामा. मग काय म्हणते राधिकाच्या मामाचा हा आनंद कोण आहे मित्रांनो? मुलगा. हा झाला आनंद, हा आनंद राधिकाच्या मामाचा मुलगा आनंद आहे, तर आनंदची आई, तर ह्या आनंदची आई, आनंदची आई, आनंदची आई म्हणजेच मित्रांनो आपल्या मामाच्या मुलाची आई म्हणजेच आपली कोण झाली? मामी झाली. आपली कोण झाली? मामी. बरोबर आहे. पहा ही झाली राधिका, राधिकाची झाली आई आणि राधिकाच्या आईला हा आहे भाऊ, म्हणजे हा झाला राधिकाचा मामा. आता राधिकाचा जो काय मामा आहे, राधिकाच्या मामाला आनंद नावाचा मुलगा आहे, आनंद नावाचा मुलगा आहे आणि या मुलाची आई म्हणजेच राधिकाच्या मामाची झाली बायको. मग मामाची बायको आपली कोण लागणार? आपली लागणार मामी. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे ती त्या व्यक्तीची आई राधिकाची कोण आहे तर ती आहे मामी. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर पहा, आता पहा या ठिकाणी मित्रांनो नातेसंबंध हा टॉपिक इथपर्यंत आता संपलेला आहे. आता पुढचे IMP question आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. हे जे काही भाग असणार आहे पुढचा जो काही मित्रांनो पहा, एका शेतामध्ये काही गायी व काही गुराखी आहेत. गायी आणि गुराखी यांच्या पायाची संख्या 98 आहे व डोक्याची संख्या 26 आहे. तर त्या ठिकाणी गायी व गुराखी किती अशा स्वरूपात आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर एका गॅरेजमध्ये काही फोर व्हीलर व काही टू व्हीलर गाडी आहेत उभे आहेत, त्याची एकूण संख्या 13 असून त्यांच्या चाकाची एकत्रित संख्या 42 आहे. तर त्या ठिकाणी टू व्हीलर गाड्या किती व फोर व्हीलर किती अशा स्वरूपाचे प्रश्न आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे पुढचा भागसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो पुढच्या भागाला सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या रिव्हिजन देऊन मागच्या भागाचं व्यवस्थितरित्या रिव्हिजन आणि पुढच्या भागाचे सुद्धा प्रश्न तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू इच्छित असाल तर या ठिकाणी हे जे काही मी प्रश्न तुम्हाला दाखवते तर या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून ते पाहू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.